चला चला चला, गडबड करा, गडबड करा लवकर.
गडबड करा, लय महत्वाचं लगीन आहे. एकतर लय दिवस झालं लागत नव्हतं, त्या लग्नावरून लय काय बाय काय बाय बोलला आपण त्यांना, शेवटी एकदाच लागायला लागलं लगीन.
मी म्हणतो एखादा रिकामा हेलपाटा होतोय काय?
रिकामा कशाला, बिचाराचं जुळलंय आता, जुळे काय चांगलं होऊ दे.
मग लगीन कोणाचा सांगा.
अव लगीन आपलं मिचमिच्या डोळ्याच्या सोमा भाऊजीचं.
हा, आणि नारपाळ्यानं लगीन कुठं हा.
आळंदीला पाक तिकडं.
मोळ सोडलं आणि तिकडे गेले या.
ते आता लय दिवस झालं तिकडं चालले त्यांना म्हणजे तिकडे गेले तर राहायला, त्यामुळे त्यांनी तिकडे घेतलं.
चला कोंबडी कुत्री घ्या, टाका पडदेशी <laughs> त्यांना.
हं. आता सोमा भाऊजीचं लगीन म्हणल्यावर आपले
म्हणजे काय त्या रायरंदासारखं कोंबडी घ्या, कुत्री घ्या.
चला, लय लांब जायचं आपल्याला अजून. जाताना पाऊस लागल काय, नदी लागल, वाडा लागल, पोर यायला लागला एकतरी.
पावसा पाण्याचा दिवस आहे तर.
हा मग काय तर आवरा पटपट, चाल लवकर जा. चला.
चला, मांजरं ठेवली डिकीत.
अय, सोमाच्या लग्नाला जायचंय लग्नाला. इकडे तिकडे काय बघता हो? चला पाडा आवरा.
चला झालं, चला.
तरी बी दिसत असत. ओ कशी बघते बाकी.
काय फुलं बघत होते व, पिवळं नाही तर काय.
काय करते बघितलं का?
तिकडून बसा की आता.
म्हणा. हा. तर काय ग?
आजी आली का गेल?
आता आपण आहे बिग वन मध्ये, सोमाला गिफ्ट घ्यायचं लग्नासाठी.
मग काय, चला चला
मस्त गिफ्ट घेऊ चला, काय तर काय तर. चला.
चला.
हो, कसला बॉक्स घेतला गिफ्टचा?
लय मोठं गिफ्ट घेतले आता.
हा, सोमनाथ पोद्दार यांना सप्रेम भेट. आता गडी खुश झाला पाहिजे एवढं मोठं गिफ्ट बघू ना.
मग गिफ्ट बघूनच खुश झालं पाहिजे. चला.
चला मग गाडीत बसूया आपलं मस्त. कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
लय डेंजर आहे. लय डेंजर आहे.
हा, इच्छा गावात पाणी आलंय का काय आले?
ओय, ओय.
हा, कसलं पाणी आलंय? हो,
बिरायला इथं माझं डोसकं.
बिरबिरायला लागलं.
मग काय, पाणी बघून.
लग्नाला जात जात इथं बेगोच्या पुढं असला पूल दिसला बघा, कसलं पाणी आहे. अरे भाईसा, पाणी आलंय का काय आलंय? मग तुझं बिगोला पाऊस आला, बिगोला पाऊस झाला तर एवढा पाऊस झालाय बघा, सगळं तळ गच्च भरले एकदम. कसलं बेकार ना विषय हार्ड.
काय काय आहे काय माहित त्याच्यात.
ए पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
पाऊस यायला लागला पण धुकं धुकं पण दिसायला लागलं.
धुकं बी दिसायला लागले, अंधार अंधार झाले आणि दिसायले काय?
मग काय, मोबाईलच्या कॅमेरा तेवढं दिसेना, आपल्या डोळ्यांना दिसायला.
जात जात आपल्याला एक बारका छोटा धबधबा बघायला भेटलाय, लय मोठा नाही.
आम्ही तिथं फोटो व्हिडिओ काढले ते मस्तपैकी.
हा, तरी बघा कुठं आहे ही लोकेशन बघा.
मग आम्हाला लोकेशन सांगा कुठं.
हे इथनं असा डोंगर आहे, हे असं इथलं आहे.
इथनंच आपली गाडी आली आणि इथं थांबली.
हा, आता इथं आपल्याला चला बसा गाडीत.
चला गाडी थांबली.
हा. चला, आलं का नवरदेव बघा. इथंच लागे, इथंच लागे नाही ना?
नाही, हे आपण आपलं जात जात म्हणलं छान दिसायले लोकेशन, फोटोसाठी थांबला.
हा, हे हाय बघा यवतचं कृषी पर्यटन केंद्र. तरी आपल्याला माहित नाही आतमध्ये काय आहे काय माहित नाही, पण चांगलं दिसलं म्हणून आपण फोटो व्हिडिओ काढू होय जात जात.
काय
हा चला, तुम्हाला जर जेवायला आणलं जरा पाव मिसळ पाव खाऊ की जरा मस्त जकास मध्ये.
मग काय तर लय दिवस झालं मिसळ खाल्ली नाही आणि त्यात पुण्यात आल्या म्हणल्यावर मिसळ तर बनतीच.
तर हॉटेल बघ, हा लय हिरवगार हॉटेल आहे. हा बनतीच बनती. चला मग पुढे जाऊन बघू आता कसलं आहे काय हो. चला, हे सावळा व्हेज काय.
सावळा व्हेज.
हा जाऊया आतमध्ये, हिरवगार आहे होय.
हे शिवानी कुत्र भुकाले शिवानी.
कसलं भारी आहे रे, कसलं भारी आहे मिसळ.
हे लय भारी, लय भारी.
गार्डन एक नंबर आहे का नाही सांग बरं मला. हा एकदम हिरवगार निक, ह्यात बसू आता मस्त पटांगणात हो नाथ खुळा.
हा एक नंबर.
चला येते का ऑर्डर बघावं लागेल, नाही तर आपण इकडे बसायचं ऑर्डर तिकडे राहील. हा विचारावं लागेल ह्यांना.
काय विषय खालाय तुम्ही डेंजर मध्ये.
कसा आहे धबधबा नाथखुळा? हा विषय हार्ड एकदम. हा छान दिसते ना, एक नंबर.
मग काय
शिवानी हॉटेल चांगलं आहे का? एक नंबर.
पाणीपुरी पण आहे काय की बघा तिथं पुऱ्या दिसायला.
हा हुशार, धूर दिला का तुला खायला? धूर धूर. हा
तूप आहे.
बघतोय
धूप आहे धूप.
काय झालं तर हुशार धूप.
धूप आहे धूप.
चला आली आमटी योगिताची मिसळ. काय नाही तर जामून आहे, कांदा आहे, टमाटा आहे, एवढं आहे. विशेष
काय नाही आणि एवढं आहे.
विशेष काय नाही असं म्हणतोय का.
चला
दादा नाही ओढलं नाही वाकडं झालंय म्हणून चालतंय काय ते.
ह्याचं लगीन आहे बघा.
जमलं एकदाच.
आखी जग दुनिया वाट बघत होती तुझी लग्नाची हा?
त्या लग्नावर आपण किती कॉमेडी व्हिडिओ काढले ते.
भरपूर जण वाट बघत होते आता तर.
10वीच्या बॅच पासून 14वी बॅच पर्यंत लोक वाट बघते तुझी, लगीन कधी करतोय.
आता कुठेतरी तारीख निघाली.
आता पत्रिकेस काढ या मला लागणार होय.
सगळं खरं आहे, आपण कॉमेडी किती काढले ह्यांच्या लग्नावरून.
लग्नावरूनच काढलेत आता.
आता काय बोलणार मला आता.
लग्नावर फेमस झाले ते सोमाभाऊजी.
आता लग्नाच्या नंतर बी कॉमेडी आहे तुझी.
आता परत तर भरपूर आहे आयुष्यात, कॉमेडीच आहे परत.
आयुष्य कॉमेडी झाले. शिवाने.
या. दात कुठे गेला? चप्पल कपडे घाल.
अल्ला का तू
तुम्हाला दोन वेळा ओव्हरटेक मारलं मी होतो गाडीवर दोन वेळा.
कुठे गेला?
दोन वेळा तुम्ही एसटी ना आला हो.
दोन वेळा ओव्हरटेक मारलं मी. गाडीवर आलो युनिकॉर्नवर.
तीच एसटी मग.
ए बाबा, एसटी ह्यांनी बघितलं होतं मला.
ए बाबा नको.
लगीन व्हायच्या आधीच बाप दिसायला दोन, होय, दोन लेकराचा बाप दिसायला आधीच. राहू दे, तू कॅन्सल करून टाक.
ए, अरे व्हायला लागले कधी तर होऊ दे की.
आता थोड्यासाठी कशाला उभं हे? 2025 संपलं की तू संपणार होतं सगळं, हा?
हा व्हायला लागले कसं तर होऊ द्या.
हा, म्हणजे 2025 संपले की हाय असं अजून पुन्हा यांचं चालू.
पण ह्याला शोभत नाही असलं काय काय, हा?
चल
शोभत नाही ना?
शोभतंय किंवा
शोभतंय
लय शोभाला काय झालंय राव.
लका, तुझ्यापेक्षा त्या अंगावर घातलेलं मोठे दिसायला लागले रे.
मागाशी म्हणलेलं असं.
आख्या मोहळत करतो तुझा आता.
हा
दम टाकतोय म्हणून.
नाही, मी कुणाला दम टाकत नाही बाबा. कसं तरी एवढ्या दिवसात जमलंय, जमू दे, व्हायला लागले होऊ दे.
दम टाकतय हो वहिनी, दम टाकतय. ह्याला म्हणलं इथं मुंबई जवळच आहे, नीट दोघी जातेला वहिनी वहिनी तिकडे निघून मुंबईला.
तुझी बायको जायची माझी बी जायची निघून परत.
हा चला जोडीन म्हणल्या, मी काही दम टाकत नाही म्हणा, तू तुझं बघून घेतो होय.
चल.
त्या फुलांनी तिकडे पाणी शिंपडवा आणि तुम्ही इकडे पाणी शिंपडवा. तुम्ही तिकडं
हॅलो.
नमामि विघ्नेश्वर नमो पादपंकजं हर ओम नमो त्रैलोक्य संपदा लेख्य समुलेखन भित्तये सच्चिदानंद रूपाय.
गच्च जरा वाकडं करू नका.
ಹರ ಪ್ರಭು, ಹರ ದೇವ, ಹರಿ ಬರಸಿತ್ತು ಮಾಯೋ, ಹರಿ ಮತ್ತು ಭಾವದಲ್ಲಿ ಬರಸಿತ್ತು ಮಾಯೋ, ಭಂಗವ ವಿಕ್ಕಿತ್ತು ಮಾಯೋ, ಮನಮುನಿಗಳಿಗೆಲ್ಲ ಮನ.
गच्च जरा उभा ना.
तुम्ही धरा हात.
या माझ्या
पण ते.